नमस्कार मित्रांनो, मराठी बिग बॉस सुरू झालाय आणि बिग बॉसच्या घरातला पहिला कोंबडा बनलाय प्रभू शेळके, म्हणजेच आपल्या सर्वांचा छोटा डॉन. त्यांनी मोडलाय पहिलाच नियम. बिग बॉस मराठी सीझन सुरू झालेला आहे आणि सुरू होताच बिग बॉसच्या घरात नुसता कल्ला पाहायला मिळतोय आणि या सगळ्यातच प्रभू शेळके म्हणजे छोटा डॉन पूर्णपणे ऍक्टिव्ह दिसतोय. आणि अशातच आता प्रभू शेळकेने बिग बॉसच्या घरातला पहिला नियम मोडलाय आणि तो बनलाय बिग बॉसच्या घरातला पहिला कोंबडा. होतं असं की प्रभू जो आहे तो बिग बॉसच्या घरात लिव्हिंग रूम मध्ये येऊन झोपतो आणि बाकीचे सदस्य आपापले काम करत असतात, पण अचानक कोंबडा आरवतो आणि सगळ्यांचं लक्ष प्रभूकडे जातं, कारण तो भर हॉलमध्ये येऊन झोपलेला आहे. त्याने बिग बॉसचा पहिला नियम मोडला आहे. कोंबडा आरवल्यानंतर सगळे सदस्य तिथे जमा होतात आणि प्रभूची मस्करी करू लागतात. यावर सागर कारंडे त्याला म्हणतो की बिग बॉसच्या घरातला पहिला कोंबडा मिळाला, त्याच्यामुळे कोंबडा आरवला. आणि त्यानंतर प्रभूला नेमकं कळत नाही की काय झालंय आणि आयुष संजीव त्याला समजवायला येतो. त्याला म्हणतो की होईल तुला हळूहळू सवय. आणि तेव्हा तो आयुषला विचारतो की एवढ्या जोरात कोण ओरडत होतं? तेव्हा आयुष त्याला म्हणतो की अरे कोणी नाही, आपलं होतं, बिग बॉसचा हा आवाज होता. तर सध्या बिग बॉसला त्यांच्या घरातला पहिला कोंबडा मिळालेला आहे आणि प्रभू शेळकेने पहिला नियम मोडलेला आहे. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की प्रभू शेळकेचा हा गेम कसा पुढे जातोय. आणि मित्रांनो, सध्या तरी बिग बॉसचं घर खूप गजबजलेलं आहे, जास्त लोक आहेत, लवकरच आता कमी कमी देखील होतील. पण तुम्ही कुणाच्या बाजूने आहात ते बिग बॉस मध्ये, मराठी बिग बॉस मध्ये ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.